नमस्कार. कॅव्हेट ही एक अतिशय साधी आणि सोपी कायदेशीर संकल्पना आणि एक महत्त्वाचं आणि उपयोगी येणारं कायदेशीर साधन आहे. मात्र कोणत्याही कायदेशीर बाबीप्रमाणेच या कॅव्हेटबद्दल सुद्धा समज कमी आणि गैरसमज जास्त पसरलेले आहेत. हे माझ्या लक्षात आपल्यापैकी अनेकांनी आणून दिलं. मग ते कमेंट्सद्वारे असेल किंवा व्हॉट्सअप मेसेजेसद्वारे असेल, काही पोस्ट किंवा काही व्हिडिओ आपण मला पाठवलेत ज्यामध्ये कॅव्हेटबद्दल सपशेल चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. आणि ही चुकीची माहिती जर पसरली तर त्याचा दुरुपयोग होऊ शकतो किंवा त्याने लोकांचं नुकसान होऊ शकतं. आणि ते टाळण्याकरता आपण कॅव्हेट, त्याची थोडक्यात माहिती आणि त्याबाबत पसरलेले गैरसमज याची थोडक्यात माहिती देण्याकरता हा स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. आता कॅव्हेट म्हणजे नक्की काय? तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला अशी भीती असते की आपल्या विरोधात कोणी एखादी व्यक्ती दावा दाखल करून एकतर्फी म्हणजे एक्सपार्टी आदेश घेण्याचा प्रयत्न करू शकेल, तेव्हा ज्या व्यक्तीला अशी भीती आहे ती व्यक्ती ज्या व्यक्तीपासून अशी भीती आहे त्याच्या विरोधात यथायोग्य न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल करू शकते. एकदा का एखाद्या न्यायालयात एखाद्या व्यक्तीविरुद्ध कॅव्हेट दाखल झालं आणि ज्या व्यक्तीविरुद्ध कॅव्हेट दाखल झालेला आहे त्यांनी वादी म्हणून जर ज्याने कॅव्हेट दाखल केलंय त्यांच्याच विरोधात दावा दाखल केला तर सर्वसाधारणतः एक्सपार्टी किंवा एकतर्फी आदेश देऊ नयेत असं कायदेशीर तत्व आहे. कॅव्हेट दाखल केलेल्या व्यक्तीविरोधात जेव्हा दावा दाखल केला जातो आणि त्याच व्यक्तीविरोधात जर कॅव्हेट दाखल असेल तर सर्वसाधारणतः कॅव्हेट दाखल केलेल्या व्यक्तीला नोटीस किंवा समन्स पाठवण्यात येतात आणि त्याला त्याची बाजू मांडण्याची संधी देण्यात येते आणि त्याच्यानंतरच जो काही आदेश करायचा तो करण्यात येतो. ही आणि एवढीच माहिती ही खरी आणि कायदेशीर आहे. आता या माहितीच्या पलीकडे खूप गैरसमज पसरलेले आहेत आणि त्यापैकी काही थोडक्या गैरसमजांची आपण आज चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिला गैरसमज असा आहे की कॅव्हेट दाखल केलं असेल तर कोर्ट म्हणजे न्यायालय एकतर्फी आदेश देऊच शकत नाही. हे सपशेल खोटं आहे. सर्वसाधारणतः कॅव्हेट दाखल असेल तर एकतर्फी आदेश देऊ नये असं स्थापित तत्व आहे. पण एखाद्या प्रकरणामध्ये जर गुणवत्ता किंवा तातडीची परिस्थिती लक्षात घेता न्यायालयाचं जर असं मत झालं की ताबडतोब आणि एक्सपार्टी आदेश देणं गरजेचं आहे तर तसं करण्यापासनं न्यायालयाला कोणीही रोखू शकत नाही.
केवळ एखाद्या व्यक्तीचं कॅव्हेट आहे म्हणून योग्य प्रकरणात स्टे किंवा अंतरिम आदेश देता येत नाही हा 100% चुकीचा समज आहे, ही अफवा आहे. न्यायालयाला जर खरोखरच आवश्यक वाटत असेल तर कॅव्हेट दाखल असून सुद्धा त्या दाव्यामध्ये एकतर्फी आदेश देता येतो. असा आदेश न देण्याचं कोणतंही कायदेशीर बंधन कोणत्याही न्यायालयावर नाही. म्हणून आपण कॅव्हेट दाखल केला म्हणजे आपल्या विरोधात एक्सपार्टी आदेश होणारच नाही असा भ्रम आपल्यापैकी कृपया कोणी जर बाळगत असेल तर तो सोडून द्या. ही अतिशय चुकीची गोष्ट पसरलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फक्त अपिलामध्ये आपल्याला कॅव्हेट दाखल करता येतं. म्हणजे एखाद्या दाव्याचा जर निकाल झाला असेल तर त्याच्या विरोधात जिथे अपील करायचंय त्याच न्यायालयामध्ये आपल्याला कॅव्हेट दाखल करता येतं. ही सुद्धा अर्धसत्य माहिती आहे. आता दाव्याचा निकाल झाल्यानंतर त्या दाव्याविरोधात अपील करून दाव्याच्या अंमलबजावणीवर मनाई हुकूम म्हणजे स्टे आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि एकतर्फी स्टे मिळू नये म्हणून अपिली न्यायालयात कॅव्हेट दाखल करता येतं, यात काहीही चूक नाही. मात्र फक्त अपिली न्यायालयातच कॅव्हेट दाखल करता येतं असं नव्हे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अगदी पहिल्या न्यायालयात आपल्या विरोधात दावा दाखल होण्याची भीती असेल तर अशी व्यक्ती अगदी पहिल्या न्यायालयामध्ये सुद्धा म्हणजे मूळ न्यायालयात जिथे दावा दाखल होणार आहे, अपील नाही, अशा न्यायालयामध्ये सुद्धा कॅव्हेट दाखल करू शकते. दुसरा अजून एक गैरसमज आहे की तो म्हणजे कॅव्हेट हे फक्त दिवाणी न्यायालयातच दाखल करता येतं, तर असं अजिबात नाही. एकंदर दिवाणी प्रक्रिया किंवा दिवाणी बाबींकरता जर आपण न्यायालयांचा विचार केला तर त्याच्यात एक दिवाणी न्यायालय आणि महसुली न्यायालय अशी दोन न्यायालये महत्वाची आहेत आणि या दोन्ही न्यायालयांमध्ये कॅव्हेट दाखल करता येतात. म्हणजे जसं तुम्ही तालुका, जिल्हा, उच्च न्यायालय इथे कॅव्हेट दाखल करू शकता, त्याचप्रमाणे तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी, तुमचं MRT म्हणजे महसुली न्यायाधिकरण इथे सुद्धा कॅव्हेट दाखल करू शकता. महसुली न्यायालयांमध्ये कॅव्हेट दाखल करता येत नाही किंवा महसुली न्यायालयांना कॅव्हेटच्या तरतुदी लागू नाही हा 100% गैरसमज आहे, असं अजिबात नाही. आता कॅव्हेट दाखल करताना काही वेळेला अगदी बालिश चुका काही जणांकडनं केल्या जातात. आता काही वेळेला ते अनावधानी होत असतील, काही वेळेला त्या चुकून सुद्धा होत असतील, ते मला सांगता येणार नाही. पण सर्वसाधारणतः कॅव्हेट दाखल करताना दावा जिथे जिथे दाखल होऊ शकतो त्या सगळ्या न्यायालयांमध्ये कॅव्हेट दाखल करणं गरजेचं आहे. कारण ज्या न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल आहे तिथेच फक्त त्या कॅव्हेटचा विचार केला जाऊ शकतो. ज्या न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखलच नाहीये त्या न्यायालयाने कॅव्हेटच्या शक्यतेचा विचार करायची काहीही गरज किंवा शक्यता अजिबातच नाही. आता उदाहरणाने जर समजून द्यायचं झालं तर आधी सगळ्यात पहिले आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वादी हा दाव्याचा मालक असतो. म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात की plaintiff is the master of the suit. म्हणजे दावा कुठे दाखल करायचा, त्याचं कसं मूल्यांकन करायचं, हे सगळे अधिकार वादीला असतात. म्हणून जेव्हा तुम्हाला संभाव्य वादी विरोधात काही करायचं असेल तेव्हा त्या वादीच्या डोक्यात तुम्हाला शिरायला लागतं आणि तो वादी काय काय करू शकतो त्या अनुषंगाने आपल्याला आपली बाजू मजबूत करायला लागते. आता याचं एक साधं सोपं उदाहरण घेऊया. सर्वसाधारणतः कोणत्याही तालुका स्तरावरचं जर न्यायालय असेल तर तिथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर आणि कनिष्ठ स्तर अशी दोन न्यायालय असतात. कनिष्ठ स्तर जे आहे ते आहे 5 लाखापर्यंत आणि वरिष्ठ स्तर जे आहे ते आहे 5 लाखापासून पुढे. तर आता एखाद्या तालुका न्यायालयात एखादा दावा दाखल होण्याची तुम्हाला जर भीती असेल तर तुम्ही कनिष्ठ आणि वरिष्ठ या दोन्ही न्यायालयांमध्ये कॅव्हेट दाखल करणं क्रमप्राप्त आहे. तुम्ही समजा एकाच न्यायालयात कॅव्हेट दाखल केलं, तुम्ही कॅव्हेट दाखल केल्याची नोटीस वादीला मिळाली आणि त्याच्या जर हे लक्षात आलं की यांनी एकाच न्यायालयात कॅव्हेट दाखल केलंय, तर तुम्ही ज्या न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल केलेलं नाही त्याच न्यायालयामध्ये तो दावा दाखल करून त्याचा फायदा उचलू शकतो. कारण दावा कसा बनवायचा, त्याचं कसं मूल्यांकन करायचं हे पूर्ण अधिकार वादीचे आहेत. आणि थोडंसं आपण ज्याला म्हणतो की तोडून मोडून दावा आपल्याला वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बसवता येतो, ते वकिली कौशल्य आहे. आता त्याचे बरे वाईट परिणाम जे काही व्हायचे ते सुद्धा वादीला भोगायला लागतात, यात काही वाद नाही. पण जर आपल्याला कॅव्हेट दाखल करायचंच असेल तर जिथे जिथे तो दावा दाखल करू शकतो त्या सगळ्या ठिकाणी आपण कॅव्हेट दाखल करावं. अजून एक उदाहरण घेऊया. समजा एखाद्या मालमत्ता आहेत ज्या 2-3 ठिकाणी विखुरलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं वाद सुरू आहे. समजा एक मालमत्ता आहे कल्याणला, एक ठाण्याला, एक पुण्याला, अशा त्या विखुरलेल्या मालमत्ता आहेत. आता या मालमत्तांसंदर्भात वाद होऊन तुमच्या विरोधात एकतर्फी आदेश होण्याची तुम्हाला जर भीती असेल तर तुम्ही या मालमत्ता असलेल्या प्रत्येक ठिकाणी ज्या न्यायालयाचं अधिकार क्षेत्र आहे त्या सगळ्या न्यायालयांमध्ये कॅव्हेट दाखल केलं पाहिजे.
तरच तुम्हाला त्या कॅव्हेटचा पुरेपूर उपयोग होईल. तुम्ही जर ठराविक ठिकाणीच कॅव्हेट दाखल केलं आणि त्याची नोटीस संभाव्य वादीला मिळाली आणि त्याच्या हे लक्षात आलं की अरे यांनी या दोन ठिकाणीच फक्त कॅव्हेट केलंय, हे तिसरं त्यांनी सोडून दिलेलं आहे, तर जर वादी किंवा त्याचा वकील चाणक्य असेल तर तो तुम्ही वगळलेल्या ठिकाणीच बरोबर दावा दाखल करेल. कारण जेव्हा अनेक ठिकाणी मालमत्ता असतात तेव्हा संभावतः त्या सगळ्या ठिकाणच्या न्यायालयांना त्या मालमत्तांबद्दल दावा दाखल करून घेण्याचं अधिकार क्षेत्र असतं. म्हणून जेव्हा तुम्ही कॅव्हेट दाखल करता तेव्हा ती अगदी साधी गोष्ट आहे, अगदी सोपी गोष्ट आहे, काय आपलं करून टाकू असा विचार कृपया करू नका. कॅव्हेट ही साधी सोपी गोष्ट असली तरी दूरगामी विचार करूनच आपण ते केलं पाहिजे. कॅव्हेटबद्दल अजून एक गैरसमज पसरलेला आहे, तो म्हणजे एकदा कॅव्हेट दाखल झाला की काम झालं, तर तसं नसतं. कोणताही कॅव्हेट हा फक्त 90 दिवस वैध असतो. म्हणजे तुम्ही कॅव्हेट दाखल केल्यापासून 90 दिवसच त्याची वैधता आहे. जर संभाव्यवादींनी 92व्या किंवा 100व्या दिवशी दावा दाखल केला तर त्या कॅव्हेटचा तुम्हाला काहीही उपयोग अजिबात होणार नाही. म्हणून जोवर तुम्हाला तुमच्या विरोधात दावा दाखल होण्याची भीती आहे तोवर दर 90 दिवसांनी तुम्हाला जिथे दावा दाखल होण्याची भीती किंवा शक्यता वाटते त्या सगळ्या न्यायालयांमध्ये कॅव्हेट दाखल करत राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये कृपया आपण कोणताही आळशीपणा करू नका, ते तुमच्या वाईटाला कारण ठरू शकेल. आज आपण कॅव्हेटबद्दल थोडक्यात माहिती आणि समज आणि गैरसमज समजून घेतले. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. कॅव्हेट किंवा इतर विषयांबद्दल आपल्याला काही शंका किंवा प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा आणि माझ्याशी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, तिथे आपण व्हॉट्सॲप करू शकता. तो केवळ व्हॉट्सॲप क्रमांकच आहे, त्यामुळे कृपया त्याच्यावर कॉल करू नका. धन्यवाद.